नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. साक्री तालुक्यातील काटवान परिसरातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. रस्त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याने याबाबत वारंवार मागणी करून देखील रस्त्यांची सुधारणा करण्यात आलेली नसल्याने या भागातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आर आर पाटील यांची भेट घेऊन रस्त्याचे काम तात्काळ करण्यात यावे या मागणीचे निवेदन दिले.
साक्री तालुक्यातील काटवान भागातील हा एक दुर्लक्षित भाग आहे, राजकीयदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, आणि त्या भागाची ज्या रस्त्यांची दैनावस्था झालेली, दुर्दशा झालेली आहे आणि विभागाकडून त्याच्यावर योग्य पद्धतीने काम होत नव्हतं किंवा कंत्राटदाराकडून योग्य पद्धतीने काम होत नव्हतं, गुणवत्तेचं काम होत नव्हतं आणि साक्री तालुका विभागीय अधिकाऱ्यांकडून जे काही सहकार्य आम्हाला मिळायला पाहिजे किंवा ज्या पद्धतीने आम्हाला उत्तरं मिळायला पाहिजे त्या पद्धतीने उत्तरं मिळत नव्हती. म्हणून आजची ही धडक बैठक Executive engineer Shri R R Patil साहेब यांच्याकडे आम्ही आलो, भेटलो, सविस्तर चर्चा केली. आमची मागणी एकच आहे की लोकांना जो काही मूलभूत हक्क आहे रस्त्यांचा, चांगल्या प्रवासाचा आणि चांगल्या आयुष्याचा, तो त्यांच्याकडून हिरावून घेऊ नका. जर समजा तशी परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभं करू आणि जर समजा प्राधिकरण असो किंवा मंत्रालय असो, लोकप्रतिनिधी आम्हाला सहकार्य करो अथवा नका करो, पण आम्ही आमचं आंदोलन जनच्या लोकांच्या सपोर्टने आम्ही ते उभं करू आणि ह्या जो विषय आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आम्ही प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांना इशाराही दिलेला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.